रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो - Namdev dhasal. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टाहास केलाच तर आजही फिरवला जातोय नांगर घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्या यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला. आता या शहरा शहराला आग लावत चला.